नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील धामोड येथे सुरू असलेल्या टुलडा बांबूच्या हार्वेस्टिंगबद्दल माहिती घेत असताना टुलडा बांबू तोडल्यानंतर, बांबू जेव्हा तोडला जातो पेटातून, तर तोडल्यानंतर त्या बांबूला ज्या फांद्या असतात त्या वेगळ्या कराव्या लागतात. त्या कशा केल्या जातात ते आपण पाहूया.
लोकेशन पाठवायचं आहे मला इथे. त्याचं लोकेशन पाठवायचं आहे रे बा. म्हातारा बी कामावर आहे का? टेप घेऊन या, टेप टेप घेऊन या.
धामोडमधील आपल्या बांबू शेतीचे हे जे व्हिडिओ आहेत, अमित बाजीराव पाटील यांनी आमच्यासाठी उपलब्ध करून दिले, यासाठी आम्ही व्यक्तिशः त्यांचे आभार मानतो. या शेतीमध्ये अतिशय नियोजनबद्धरित्या सर्व कामं करण्यात आलेली आहेत. बांबू महान्यूज शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे हे चॅनेल पाहत राहा. बांबू महान्यूज शेअर करा, सबस्क्राईब करा.